आषाढी एकादशी निमित्त नागेशवाडी येथील गोकर्ण डोंगराच्या पायथ्याशी विठ्ठलाची प्रतिमा नॅचरल पद्धतीने साकारल्याने हजारो भाविक भक्तांनी घेतले विठ्ठल प्रतिमेचं दर्शन. औंढा नागनाथ तालुक्यामधील नागेशवाडी परिसरातील गोकर्ण डोंगराच्या पायथ्याशी आळंदी महाराज यांचे मंदिर आहे. या मंदिरापासूनच औंढा नागनाथ तालुक्यामधील पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त आषाढी एकादशी निमित्त डोंगरामधून गोकर्ण दर्शनासाठी जात असतात. आषाढी एकादशीचं औचित्य साधून नागेशवाडी येथील विनायक चौरे यांनी आळंदी महाराज मंदिर या ठिकाणी डोंगराळ पायथ्याशी श्री विठ्ठलाची मूर्ती नॅचरल पद्धतीने साकारल्याने आषाढी एकादशी निमित्त पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी आळंदी महाराज मंदिर येथे श्री विठ्ठलाच्या नॅचरल प्रतिमेचं दर्शन घेतले. विनायक चौरे, कार्तिक चौरे, तुळशीदास चौरे यांनी 10 बाय 10 आकाराची नॅचरल पद्धतीने लाल व काळी मातीने श्री विठ्ठलाची प्रतिमा साकारली. श्री विठ्ठलाची प्रतिमा साकारण्यासाठी त्यांना 5 तास वेळ लागला आहे. आषाढी एकादशी निमित्त औंढा नागनाथ तालुक्यामधील पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त गोकर्ण मंदिराच्या दर्शनासाठी आळंदी महाराज मंदिर या ठिकाणावरून गोकर्ण दर्शनासाठी जातात. या निमित्ताने आषाढी एकादशी निमित्त विनायक चौरे, कार्तिक चौरे, तुळशीदास चौरे यांनी श्री विठ्ठलाची मूर्ती साकारून आषाढी एकादशी निमित्त पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांना विठ्ठल प्रतिमेचं दर्शन झाल्याने साक्षात पंढरपुरामध्ये आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठलाचं दर्शन घेतल्याने पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी मनोभावे पूजा करून श्री विठ्ठल प्रतिमेचं दर्शन घेतले. NEWS 9 MARATHIसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आळंदी महाराज हे गोकर्णनाथाच्या पायथ्याशी एक मंदिर आहे. इथे भाविक दर्शनासाठी येतात व त्यांना समजा विठ्ठलाचे दर्शन व्हावे याकरिता समजा पंढरीला न जाता की पायी पायी येत असता वेळेस त्यांना विठ्ठलाचे दर्शन व्हावे यामुळे आम्ही दरवर्षीच इथे विठ्ठलाची प्रतिमा साकारत असतो आणि हजारो भाविक भक्त या विठ्ठलाच्या काढलेल्या प्रतिमेची पूजा करतात व दर्शन घेतात. आणि ही मूर्ती ही फक्त नॅचरल पद्धतीने काढलेली आहे. लाल माती व काळी माती यामधून ही मूर्ती साकारली आहे.